लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद भुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
मंदाकिनी सपकाळ यांनी गौरी गणपती पुढे केली पुस्तकांची आरास, ग्रंथ हीच संपत्ती असा दिला संदेश. पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची घरी स्थापना करतानाच बाप्पांसमोर दीडशेहून अधिक पुस्तकांची तासगाव येथील कवयित्री व शिक्षिका मंदाकिनी दत्तात्रय सपकाळ यांनी आरास केली आहे. ज्ञानेश्वरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, यशवंतराव चव्हाण, रमाबाई रानडे, साने गुरुजी, स्वामी विवेकानंद, क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या अनमोल पुस्तकांसह विविध लेखकांच्या कथा, कादंबरी, आत्मचरित्र, कविता संग्रह आदी पुस्तकांची मांडणी केली आहे. ग्रंथ हेच गुरु आणि ग्रंथ हीच संपत्ती असा संदेश देण्यासाठी यंदा वेगळ्या पद्धतीने गणेशोत्सव साजरा करण्याचा निर्णय सपकाळ यांनी घेतला. मंदाकिनी सपकाळ या लेखिका कवयित्री आहेत. त्यांचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जीवन व कार्य हे पुस्तक प्रकाशित आहे. तासगाव येथील महाराष्ट्ररत्न वि स पागे विद्यानिकेतन विद्यालयात सहशिक्षिका म्हणून कार्यरत असलेल्या सपकाळ यांनी यंदा गणेशोत्सवात गौरी गणपती आरास सजावटीतून वैचारिक परंपरा जोपासली आहे. त्यांनी सजावटीत ज्ञानेश्वरी ग्रंथ, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, सावित्रीबाई फुले, स्वामी विवेकानंद, साने गुरुजी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, यशवंतराव चव्हाण, रमाबाई रानडे, Nelson Mandela, doctor Abdul Kalam, Krantisinh Nana Patil, क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी, क्रांतीवीरांगणा हौसाताई पाटील, आर आर पाटील आदी पुस्तकांसह विविध नामवंत लेखकांच्या कथा, कादंबरी, कविता संग्रह, आत्मचरित्रे, वैचारिक, सामाजिक, सांस्कृतिक, महिला अशा विविध विषयांवरील पुस्तकांची आकर्षक मांडणी केली आहे. सपकाळ यांनी केलेली आरास अनेक महिलांना भावली, त्यांनी त्यांचे कौतुक केले.
दरवर्षी आमचा गणपती हा पर्यावरणपूरक असतो. याच वर्षी त्याच पद्धतीने पर्यावरणपूरक अशा गणेशाची प्रतिष्ठापना आम्ही केली. गौरी सजावट करत असताना घरी असलेलं उपलब्ध साहित्य आणि त्याचबरोबर समाजाला एक चांगला संदेश दिला जाईल या हेतूनं आमच्या घरी असलेल्या छोटेखानी ग्रंथालयातील पुस्तकांचा वापर मी गौरी सजावटीसाठी केला. यामध्ये अंदाजे दीडशेहून जास्त पुस्तकं आहेत. यामध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी या तिन्ही भाषेतील पुस्तकांचा समावेश आहे. याचबरोबर आत्मचरित्र, कथा, कादंबरी, कविता, ललित लेख, विज्ञान अशा सर्व साहित्यातील सर्व प्रकारांची पुस्तकं या ठिकाणी मांडण्यात आलेली आहेत. यामध्ये महात्मा गांधीजी, नेल्सन मंडेला, यशवंतराव चव्हाण, स्वामी विवेकानंद, अण्णाभाऊ साठे, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर या सर्वच महान व्यक्तींच्या जीवनाला स्पर्श करणारी पुस्तकं या ठिकाणी मांडण्यात आलेली आहेत. या विचारातून या मी समाजाला हा संदेश देऊ इच्छिते की आयुष्यात कितीही संकट आली तरी आपल्याला यशाचा मार्ग दाखवतात ती पुस्तकेच. आणि आपण आपले सण, उत्सव, परंपरा साजरे करत असताना त्या परंपरेला वैचारिकतेचीही जोड द्यावी या हेतूनं मी ही पुस्तकं गौरीच्या आरासासाठी वापरली आहेत. समाजातल्या घटकांना मी हा संदेश देऊ इच्छिते की आपण जास्तीत जास्त वाचन केलं पाहिजे आणि ते वाचन आपण आपल्या जीवनामध्ये अंगीकारलं पाहिजे.